स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जिथे एकत्र येता येईल तिथे यावं, पण भाजपला बाजूला सोडून एकत्र येणे योग्य, शरद पवारांचे युतीचे संकेत. दुर्बिणीने बघितलं तरी गोगावलेंचं काम महाडमध्ये दिसेना. महाडमध्ये सुनील तटकरे यांचं शक्तिप्रदर्शन करत गोगावलेंना टोला. भाजपसोबत युती करून तटकरेंनी नीतिमत्ता घालवली, गोगावलेंचा पलटवार. जो जीता वही सिकंदर, विरोधकांना हार स्वीकारता यायला हवी, मुख्यमंत्री फडणवीसांचा टोला. तर सिकंदर बनण्याचं राज कोणी समजू शकलेलं नाही, उद्धव ठाकरेंचा फडणवीसांवर पलटवार. बिहारमध्ये रिकाम्या खुर्च्या असणाऱ्यांचं सरकार आलं, उद्धव ठाकरेंचा एनडीएवर घणाघात. तेजस्वी यादवांच्या सभेला एआयची गर्दी होती का, ठाकरेंचा खोचक सवाल. शरद पवारांच्या पक्षाचं अस्तित्व संपुष्टात, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची खोचक टीका. तर नाव घेऊन टीका करावी लागते म्हणजे नाणं मार्केटमध्ये चालतंय, सुप्रिया सुळेंचं प्रत्युत्तर. कुणी स्वतःला बाहुबली समजत असेल तर अशा अनेक बाहुबलींना निवडून आणलंय, पैशाशिवाय निवडणुकीमध्ये काही होत नाही, प्रफुल्ल पटेलांच्या विधानाने नवा वाद. तर हे लोकशाहीला घातक विधान, सुळेंचा टोला. वांद्र्यातल्या किल्ल्यावरती दारू पार्टी, ठाकरेंच्या शिवसेनेच्या अखिल चित्रेंचा दारू पार्टीचा व्हिडिओ पोस्ट करत आरोप. तर पार्टीला परवानगी दिली असेल तर कारवाई करणार, मुख्यमंत्र्यांची माहिती. भाजप खासदार अनिल बोंडेंना धमकी, Amravati मध्ये लावलेल्या इस्लामिक इन्फॉर्मेशन सेंटरच्या फलकाविरोधात आवाज उठवल्यानं धमकी, हैदराबादमधून धमकीचा मेल. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या राष्ट्रीय स्मारकाचं सार्वजनिक न्यास अध्यक्षपद उद्धव ठाकरेंकडे राहणार, GR काढून सरकारचा मोठा निर्णय. तर आदित्य ठाकरे यांची सदस्य म्हणून 5 वर्षांसाठी नियुक्ती. नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर Beed मध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का. डॉक्टर योगेश क्षीरसागर यांचा राष्ट्रवादी काँग्रेस विधानसभा प्रमुख पदाचा राजीनामा, भाजपत प्रवेश. गवळी कुटुंबातील तिसरी व्यक्ती पालिका निवडणुकीच्या रिंगणात उतरणार. अरुण गवळी यांची धाकटी कन्या योगिता गवळी भायखळ्यामधून निवडणूक लढवणार. साखरपुड्यापेक्षाही मुलीचं लग्न थाटात करणार, कोणाला काय टीका करायची ती करा, मुलीच्या साखरपुड्यावरील टीकेनंतर इंदुरीकर महाराजांचं आव्हान.
Nashik आत भोंदू बाबाकडून विवाहितेवरती अत्याचार. शारीरिक संबंध न ठेवल्यास कुटुंबातील व्यक्तीचा बळी जाण्याची धमकी. पतीला दारूच्या व्यसनातून मुक्त करण्यासाठी गेलेल्या महिलेवर अत्याचार. पिंपरी चिंचवडच्या थातवडे इथल्या शासकीय जमीन व्यवहार प्रकरणी 26 जणांवर कारवाई. भूखंड विक्री करणारे 23 वारसदार, जमीन खरेदी करणाऱ्या 2 जणांसह दुय्यम निबंधकाविरोधात गुन्हा दाखल. शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी कारवाई. दिल्लीच्या लाल किल्ला परिसरातील स्फोट हा आत्मघातकी हल्ला होता. डॉक्टर उमर हा सुसाईड बॉम्बर होता. एनआयएची माहिती. एनआयएने आतापर्यंत 73 साक्षीदारांचे नोंदवले जबाब. उमरची आणखी एक गाडी जप्त. दिल्ली स्फोट प्रकरणी एनआयएची मोठी कारवाई. i20 car विकत घेणाऱ्या आमिर राशीद अलीला दिल्लीतनं अटक. आमिर राशीद अली हा दहशतवादी डॉक्टर उमरचा साथीदार. उमरसोबत आमिर अलीनं आखला होता हल्ल्याचा कट.